आता कधी मी आपूला न चॉकलेट देणारी, आता तिला चॉकलेट स्वतः हाताने देते आहे. का तर मला ना तिला थोडंसं बर्फानं शेकायचं होतं तिचा पाय. तिला वॅक्सिन दिली आहे, रडणं खूप जास्त होतं, त्यामुळं त्या दिवशी ना मी तिला जास्त शेकल्या गेलंच नाही. तर थोडीशी गाठ आली होती, म्हटलं चला ती गाठ जाईल, असं काहीतरी आपण पटकन करूया. त्यामुळं माझं कंटिन्यू बर्फाने तिला शेकणं सुरू होतं. तिला छान छान असं रेडी केलं, कारण की मॅडम संध्याकाळपर्यंत ड्रेस खूप घाण करून ठेवतात, त्यामुळं परत असं रेडी करावंच लागतं. तर एवढी क्यूट दिसत होती आणि माझा डोळ्याचा ड्रॉप ड्रॉप घेतला होता आणि तिला माहीत होतं की हा डोळ्यातच टाकतात, म्हणून तिचं चाललेलं. नंतर तिचं आवरून दिलं. आता म्हटलं तिचं आवरलं, आता आपण कशाला मागे राहायचं, म्हणून मी पण आवरायला घेतलं. तर आता म्हणलं चला आपण पण आवरून घेऊया, काय नाही, साधं मॉइश्चरायझर लावलं आणि पावडर लावली, तेवढ्यात तिचीच लुडबुड सुरू झाली. नंतर मग मला लिपस्टिक तर लावायचीच राहिली होती. आता टिकली चेंज करून घ्यावा म्हटलं, तोपर्यंत मॅडमनं खाली सगळ्या टिकल्या सांडल्या होत्या. पण आता काय करणार, म्हटलं जाऊ देत, ते सर्व मी नंतर आवरेल, पण आधी लिपस्टिक लागू लावू दे. तर लिपस्टिकच्या मधात पण ती आलीच होती. नंतर तिचा मामा आला होता, त्याने एवढे मोठे समोसे घेऊन आला होता. आता समोसे आणले आणि समोसासोबत फ्रीमध्ये चटण्या भरले भेटलेल्या खूप जास्त आल्या होत्या. आता ह्या चटण्या कोण खाणार म्हटलं, म्हणून त्या तशाच राहिल्या होत्या पॅक त्या पॅ पॅकच्या पॅक. आणि थोड्याशा चटण्या आम्ही घेतल्या आणि त्या खाल्ल्या. आता मला तर जास्त आवडत नाही, पण त्या दोघांना पण मी दिल्या नाही जास्त. आता का काय माहिती, पण त्या टाईमला मी थोडंसंच फोडलं होतं आणि थोडंसंच दिलं त्यांना. तर असं काहीतरी सुरू होतं. आता समोसा मला आणि भाऊला तर खूप जास्त आवडतो. आता ढोकळा पण भाऊला खूप जास्त आवडतो, पण मला तेवढा नाही आवडत, कारण की यामध्ये ना बाहेरच्या ढोकळ्यामध्ये थोडंसं गोड पाणी टा टाकतात आणि मला ते नाही आवडत. पण छान होता आणि मग आम्ही तो खाल्ला. छान असा ढोकळा आणि चटण्या एवढ्या साऱ्या, ते सर्व खाऊन घेतलं आणि मी लगेच स्वयंपाकाला लागली. म्हटलं चला उशीर होऊन जाईल, यांना पण ऑफिसला वगैरे जावं लागेल त्यामुळं. आणि हे सर्व करण्या करण्यात ना लगेच टाईम निघून जातो आणि आपल्या घरी कोणी आलेलं असलं तर म्हणजे एवढा लवकर टाईम निघून जातो की सांगूच शकत नाही. आता आपू पण राहते आणि बरेच तिचे कामं, त्यामुळं मग मी एकीकडे राईस लावला, एकीकडे माझ्या सोल्याचं आमटी बनवण्याची तयारी सुरू होती. आता तो सोल्याची आमटी खूप दिवसाची त्याला खायची होती, पण म्हटलं चला आता बनवून बनवूनच घेऊया आपण, त्यामुळं माझं असं चाललेलं. आणि नंतर मग पीठ पण मळून घेतलं. आता तो माझ्यासमोर बसलेला होता, आपूचं इकडं लुडबुड सुरू होती. आपूला एवढं छान तयार करून दिलं होतं, पण तिनं तो बो सोडूनच टाकला. आता बो सोडून टाकून तिने कुठे टाकला काय माहिती, तिचं तिला माहिती. पण तिचं आता चाललं होतं माझ्यासोबत पीठ खाणं, असं तिचं चाललेलं. नंतर मग आता मामासोबत ही कंटिन्यू मस्ती सुरू राहणार आहे, कारण की तिला मामा खूप जास्त आवडतो, त्यामुळं तिचं चाललेलं. आता मी आईकडे गेली ना तर माझे सर्व टॉप असे मी शिलाया मारून घेऊन येते, कारण की कधी फिट इकडं करायचं म्हटलं ना तर खूप जास्त पैसे लागतात आणि बाहेर टाकल्यापेक्षा आपल्या घरी मशीन आहे ना तर त्याचा आपण यूज छानपैकी करून घेऊ शकतो. आणि मला चा छान अशी चालवता येते, त्यामुळं मग मी आईच्या घरी गेली ना की माझ्या सर्व ड्रेसला आणि नवीन टॉप जरी असले त्याला टिपा मारून घेते. आता माझं असं काहीतरी सुरू राहतं. आता टॉप आता हा नाही तो नाही, प्रत्येक टॉपला ना शिलाई मारूनच घालावं लागतं, कारण की एकदम आपण जर फिटिंगचा घेतला ना तर त्याचं कसं होऊन जातं की एकदा जर धुतला तर तो आकसून जातो किंवा काहीतरी जास्तच फिट्ट व्हायला लागतं. त्यामुळं मग शिलाया मारून घेतलेल्या कधी पण चांगलं. तर मी तसंच करते.
आपू गेली होती संध्याकाळची फिरायला मामासोबत बाहेर, पण मामासोबत बाहेर गेली म्हटल्यावर आता कुल्फी घेऊन आली होती ती खायासाठी. तर ती मला कुल्फी एक देत होती आणि ती स्वतःसाठी एक ठेवत होती. आणि मामा तिकडे फ्रेश व्हायला गेला, त्या त्यासाठी त्याला काही नाही आहे असं म्हणून ती मम्मा तू एक खा आणि मी एक खाणार असं तिचं चाललेलं. नंतर मग मी तिला खोलून दिलं, तर ती तिच्या हातची काही सोडत नव्हती. नंतर मग ती तिच्या हातची मी घेतली आणि तिला ती दिली. तर तिचं असं काहीतरी खाणं सुरू होतं. आता मामा फ्रेश वगैरे होऊन तर आला, पण त्याला तिला अजिबात कुल्फी द्यायची नव्हती. ती म्हणत होती की नको मामा, तू ना बस तिकडे बेडवर जाऊन, आणि असा मस्का काहीतरी मारत होती. नंतर मी माझी कुल्फी छान अशी एन्जॉय करत होती, कारण की मला आईस्क्रीम वगैरे खूप जास्त आवडते. त्यामुळं माझं इथं खाणं सुरू होतं, पण मला एवढं हसायला येत होतं ना, कारण की या दोघांची मज्जा बघून ना खरंच खूपच मजा येत होती. आता कॅमेरा सुरू झाला म्हणून दोघंही शांत बसले वाटतं, पण याआधी खूप हसवलं त्यांनी मला. कारण की आम्ही असंच ठरवलं होतं की आपूला थोडंसं परेशान करायचं, पण तिनंच आम्हाला परेशान करून सोडलं. तर असं काहीतरी तिचं सुरू होतं, बेडच्या तिकडे जाऊन लपून असं खाणं चाललेलं तिचं. आता कुल्फी तिला एवढी जास्त आवडते आम्हालाही माहीत नव्हतं. आता मला आवडते म्हटल्यावर तिला तर आवडणारच. चला, असा गेला आमचा दिवस आजचा आणि खूप मजा केली. आणि आपू अशी चोरून चोरून इकडे खात होती. ठीक आहे, बाय.